अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता या सोमवारी म्हणजे उद्याच्या सोमवारी सोमवती अमावस्या आहे. ही अमावस्या भगवान शंकर आणि भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे. कारण बघा, ही जी अमावस्या आहे ही सोमवारी आलेली आहे, म्हणून आपण भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जात असतो, अनेक सेवा करत असतो आणि अनेक उपाय देखील करत असतो. आता ही सोमवारी आलेली आहे म्हणून सोमवारचे उपाय आपल्या बऱ्याच जणांना माहीत आहे. आपण मंदिरात जाऊन या सेवा करत असतो. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे या भगवान श्री विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. ती कोणती, कशी, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण भगवान विष्णूंची ही आवडती सेवा आपल्या सगळ्या अडचणींचे निवारण करत असते. कोणतीच सेवा नाही जमली तर ही सेवा आपल्याला नक्कीच करता आली पाहिजे. वर्षातली शेवटची अमावस्या आहे, कोणतीच अडचण येऊ नये आणि आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. चला बघूया नेमकी कोणतीही सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्या घरातील देवांना पंचामृताने अंघोळ घालायची आहे. ती आपल्याला सेवा करायची आहे. ती कशी करायची आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सर्वांना सांगितलेलं आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. त्यासोबतच आपल्याला आणखी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे या दिवशी सोमवती जी अमावस्या आहे ती पहाटे सुरू होत आहे आणि आपल्याला दुसऱ्या दिवशीच्या पहाटेपर्यंत ही अमावस्या भेटत आहे. म्हणून जे काही उपाय आपल्याला करायचे आहे ते सोमवारीच करायचे आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकतात. आता तुम्हाला जर सकाळी लवकर हा उपाय करायला मिळत असेल तर सकाळी लवकर करू शकता किंवा मग सायंकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष समयी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही रात्री हा उपाय केला तरीही चालणार आहे. तुमच्या सवडीनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे, परंतु हा उपाय आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतो, सगळ्या अडचणींचे निवारण करतो. तर करायचं काय आहे, तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला जिथे तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तिथे हे घेऊन जायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला आणखी एक वस्तू तुमच्यासोबत न्यायची आहे, ते म्हणजे दिवा. तुम्हाला दिवा प्रज्वलित केलेला दिवा तुम्हाला तुमच्यासोबत न्यायचा आहे. तो कोणताही घेऊ शकता. तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तीसुद्धा तुम्ही घेतली तरीही चालणार आहे. आता हे पाणी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाचीच आपण का पूजा करतोय, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू हे सामावलेले आहेत, म्हणून पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करत असतो. त्याच्या अवतीभोवती आपण प्रदक्षिणा घालत असतो, म्हणून आपण ही सेवा करत असतो.
आता आपल्याला हे पाणी या झाडाला अर्पण करायचे आहे. दूध मिश्रित पाणी हे अर्पण करायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. हा मंत्र भगवान श्री विष्णूंना जागृत करणारा मंत्र असतो. त्यासोबतच जी काही मनामध्ये आपली इच्छा सुरू असते किंवा आपण जे काही मागत असतो किंवा न मागता देखील आपल्या मनामध्ये बघा कुठेतरी आपल्या मनामध्ये विचार चालू असतात, हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. बऱ्याचदा इच्छा मागायची कशी हे आपल्याला कळत नाही किंवा नेमकं एवढ्या अडचणी असतात, एवढ्या इच्छा पण असतात की नेमकी मागू कोणती आणि सांगू कोणती हे देखील आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेस भगवान श्री विष्णू आपल्या मनातल्या इच्छा ओळखून त्याची पूर्तता करत असतात. म्हणून तुम्हाला काहीच नाही मागता आलं तरी फक्त तुमच्या मनामध्ये हा मंत्र सुरू ठेवा. भगवान श्री विष्णू न मागता तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, तुमच्या सगळ्या अडचणींचे निवारण करतील. हे पाणी अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप म्हणायचा आहे. हा जप म्हणत म्हणत तुम्हाला या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही जो दिवा सोबत नेलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करताना देखील तुम्हाला त्या मंत्राचा उच्चार करायचा आहे, तो मंत्र म्हणायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे, काहीच अवघड नाहीये. प्रत्येक व्यक्ती, घरातली कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकतो. आता घरात कोणीही असेल त्याने हा उपाय केला तरीही चालेल. घरातल्या एका व्यक्तीने उपाय केला तरीही तो बाकीच्यांची इच्छा पूर्तता करत असतो, घरातल्या अडचणींचं निवारण करत असतो. त्यामुळे घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंना आपली इच्छा सांगायची आहे. तुम्हाला सांगता आली तर नक्कीच सांगा, नाही सांगितली तरीही तुमच्या मनातल्या इच्छा भगवान विष्णूंना नक्कीच समजतात. ही जी सेवा आहे ही तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. इतकीच सेवा या दिवशी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आपल्या घरी येऊन आपल्या घरामध्ये जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा एकत्रित जो फोटो असेल त्या फोटोची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. ती सुद्धा पूजा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी भगवान विष्णूंना तुलसीपत्र नक्की अर्पण करा. ते तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा किंवा सकाळी तोडून ठेवा. संध्याकाळच्या वेळेस तुलसीपत्र तुम्हाला तोडायचं नाहीये, ते भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती सांगितल्यानंतर घरी येऊन भगवान विष्णूंना तुम्हाला हे तुलसीपत्र अर्पण करायचं आहे.
कारण की भगवान विष्णूंना तुलसीपत्र म्हणजे तुळशी ही अतिप्रिय आहे. त्यामुळे आपल्याला आपली इच्छा सांगितल्यानंतर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीची ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, जी काही सेवा आपण करत असतो ती फक्त सांगितली आणि म्हणून करायची असं नाही, तर ती तुम्हाला मनातून करायची आहे, श्रद्धेने करायची आहे आणि विश्वास ठेवून करायची आहे. जी जी सेवा आणि जे काही उपाय आपण मनोभावे करत असतो, विश्वास ठेवून करत असतो, त्या इच्छा आपल्या नक्कीच पूर्ण होत असतात. ज्यांना ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांना या वर्षातली ही शेवटची अमावस्या आहे, शेवटची संधी आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, भगवान विष्णूंची ही सेवा नक्की करा. तुमच्या सगळ्या अडचणींचे निवारण होईल आणि त्यासोबतच तुमची जी काही इच्छा असेल, इच्छा म्हणजे बघा, तुम्हाला जर नोकरीच्या बाबतीत तुमची इच्छा असेल की तुम्हाला नोकरी लागत नाही आहे किंवा तुमचा कोणता व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नाही आहे, तुमचं कोणतं दुकान आहे, दुकानामध्ये गिऱ्हाईक येत नाही आहेत किंवा ते दुकान चालत नाही आहे, अशा काही तुमच्या शंका असतील, लग्न जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ज्यांचं लग्न जमत नाही आहे त्यांनी दर गुरुवारी किंवा दर शनिवारी दोन्ही वारी तुम्ही हा उपाय केला तर तुमचं लवकरच लग्न जमेल. ज्यांचं लग्न जमत नाही आहे त्यांनी हा उपाय गुरुवारी आणि शनिवारी नक्कीच करा. बघा, तुम्हाला 11 वेळेस तुम्ही ही सेवा जर तुमच्या हातून घडली किंवा 11 वार म्हणजे 11 गुरुवार 11 शनिवार तुमच्या हातून जर ही सेवा घडली तर तुमचं लग्न योग्य ठिकाणी लवकरच जमेल. भगवान विष्णू जे आहे ते साक्षात तुम्हाला आशीर्वाद देतील. तर ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.